साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बसमध्ये प्रवासाच्या दरम्यान महिलांचे दागिने चोरणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेनं पर्दाफाश केलाय. या प्रकरणामध्ये चौघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. ताब्यात घेतलेल्या या टोळीकडनं 6,46,934 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये शनिवारी दिली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बसस्थानक आणि शहरामध्ये प्रवास करताना महिलांच्या गळ्यामधील आणि पर्समधील सोन्याचे दागिने चोरण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांना आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक उदयन खंडेराय यांनी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे यांची टीम तयार करून जिल्ह्यामधील बसमध्ये चढताना आणि प्रवास करताना महिलांचे दागिने चोरी करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या प्रकरणामध्ये चौघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. ताब्यात घेतलेल्या या टोळीकडनं 6,46,934 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदयन खंडेराय यांनी दिली आहे.
महिलांचे दागिने म्हणजे मंगळसूत्र असू द्या किंवा गंठण हे बऱ्याच प्रमाणात चोरी जात होते. तर त्या असे बरेच गुन्हे नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल आहेत. तर त्या अनुषंगाने माननीय SP साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखेला सदर घटने म्हणजे गुन्ह्यांचा उलगडा करण्याबद्दल आदेश दिले होते. तर त्याप्रमाणे LCBची एक टीम तयार करून सदर गुन्ह्याच्या ह्या मोडसचे जे आरोपी आहेत त्यांच्या शोधाबाबत त्यांना आदेशित करण्यात आले होते. आणि त्याप्रमाणे यांनी बऱ्याच अशा गर्दीच्या ठिकाणी किंवा बसस्टँडला व्हिजिट करून त्या ठिकाणची बरीच माहिती घेतली. आणि त्यानंतर आम्हाला एक लेडीज ज्यांचे नाव आहे दुर्गा हातावणे, हे 28 वर्षाचे आहे, हे राहणार देगलूरचे आहेत. आणि त्यांचे इतर जे त्यांचे मामा आहे युवराज उपाध्याय आणि इतर त्यांचे दोन साथीदार आहेत, हे आम्हाला नांदेड बसस्टँडला मिळाले. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता तर त्यांनी अशा मोडसचे बरेच गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. असे एकूण 14 गुन्हे नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल आहेत आणि ह्या गुन्ह्यामध्ये एकूण 6,64,934 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 14 गुन्हे आहेत आणि ह्याच्यामध्ये सोबत इतर कोणी आरोपी आहेत का आणि इतर गुन्हे अजून त्यांनी केलेले आहेत का त्याबद्दल तपास चालू आहे.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.